हर्षद कसनेल. मी इयत्ता 9वी शिकत आहे. माझा प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात आहार व खेळ यांचे महत्त्व सांगा.
आता मी एक तुमच्यातला एक व्यक्ती आहे. आहार तज्ञ सांगत असताना मी मागाशी सांगितलं होतं की जंक फूड, सगळ्यात लहान मुलांना आज दोनच गोष्टी आवडतात. मूल रडायला लागलं की त्याला हातात मोबाईल द्यायचा, झालं शांत. बरोबर आहे का नाही? लहान मुलं आहे, 6 महिन्याचं, वर्षाचं असू द्या, 1.5 वर्षाचं, मोबाईल हातात दिला की ते शांत राहणार. आणि त्याच्यासोबत पुन्हा काही जंक फूड दिलं की ते शांत राहणार. म्हणून आपल्याला सकस आहार, गावरान तर आता काय ते कुणाला शक्य नाही तुम्हाला आम्हाला. जो काही सात्विक आहार आहे तो सात्विक आहार घेणं असं माझं मत आहे. तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो. आणि सात्विक आहार असल्यानंतर आपली जी बुद्धी आहे ती वैज्ञानिकांनी सुद्धा त्याच्यात सांगितलेलं आहे की चांगली राहू शकते. आणि आहार आणि दुसरं काय सांगितलं? खेळ. हा तो आहे. बघा, आपण जर योग्य वेळेमध्ये अभ्यास वगैरे करून सगळ्या गोष्टी करून जर खेळलो तर आपली जी मानसिकता जी आहे ती चांगली राहू शकते. म्हणजेच तुम्ही सकाळी लवकर उठलात, 10-5 मिनिटं ध्यानधारणा केली, तो योगा केले, सूर्यनमस्कार जर केले तर त्याचा परिणाम तुमच्या सगळ्या दिनभराच्या वावरण्यावर होतो. तुमचं मन प्रसन्न राहू शकतं. मन प्रसन्न राहिलं तर तुम्ही वाचलेलं तुम्हाला समजू शकता. म्हणून आपण काही वेळ त्या ठिकाणी खेळणं गरजेचं आहे. त्यातली त्यात मुलींच्या संदर्भात सांगतो मी, मुलींना एखादा तरी खेळ करणं गरजेचं आहे. गरजेचं ह्याच्यासाठी सांगतो मी की तुम्ही बघा, ज्या मुली असतील, ज्या आजच्या मोठ्या प्रौढ महिला असतील, त्या माने थोड्या वाकलेल्या आहेत. मान अशी तुम्ही निरीक्षण करा, काय असं मान थोडं असं झालेलं आहे काय, ही वस्तुस्थिती आहे. कशामुळे झालेलं आहे? काम केलेलं नाहीये, त्याच्यानंतर कोणताही खेळ खेळलेला नाहीये, म्हणून अशी थोडीशी झुकलेली मान आहे. परंतु ज्या मुलींनी एखादा खेळ जोपासला आहे, काहीतरी खेळलेलं आहे, सायकलिंग वगैरे केलेली आहे, तिची मान बघा अशी टाईट राहू शकते. तुम्ही एखाद्या खेळातल्या मुलींचं बघा, खेळ म्हणजे काय मी म्हणत नाही कंटिन्युअस खेळायचं, परंतु एक अर्धा तास म्हणा, काही म्हणा, आपण योगा म्हणा, काहीतरी अशा पद्धतीचा खेळ म्हणा, खेळणं करणं गरजेचं आहे आणि ते आरोग्याला अतिशय आवश्यकता आहे त्याची.